जबरदस्त अशी सुरुवात, मळे आणि सगळे मासे. फायनली मित्रांनो परत एकदा आलेलो आहे नदीला आणि आज एकदम छोटंसं असं बारकं जाळं आणलेलं आहे, मग बारीक मारायचं. आणि या साईडने बघू शकता नदीच्या शेजारी आलेलो आहे आणि या सगळा रस्ता आहे इकडून, या रस्त्यावरती आम्ही उभे आहे आणि रस्त्यावरनं असं इकडं पाणी शेतांमध्ये सुद्धा गेलेलं आहे. बघू शकताय पूर्ण आख आख तळेवाने झालेलं आहे, पण ती सगळी शेत आहेत. आणि बघणारे या साईडने असं जाळं लावून बघणारे याच्यामध्ये सुद्धा मासे गेलेले असतील, नदीतले मासे सगळे शेतांमध्ये गेलेले असतील. तर काय त्याच्यामध्ये असं टूप तर नाही आलेले, असं चालूनच सोडणारे जाळं आणि चालून सोडून मग आरपार असं लावणार आहे त्या साईडने. आणि त्या साईडने असं हुसकत यायचं आहे, मग हुसकत आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये गुत्तीन मासे. तर चला लवकरच सुरुवात करू. आणि दुपारच्या तीन साडेतीन वाजलेले आहेत आणि पहिलं या शेतामध्ये जाळं लावून बघणार आहे. त्याच्यानंतर तिकडं विहीर आहे, त्या विहिरीच्या पलीकडं सुद्धा एक शेत आहे, माहिती त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर पाणी आलेलं आहे. तर पहिलं इथं जाळं लावतोय, त्याच्यानंतर काय मासे भेटतील तर मग तिकडं सुद्धा जाऊन बघणार आहे.
आज
संघ सगळे पोरं आलेले आहेत, ती चार जण आलेले आहेत आणि इकडं रोहिदास आहे, मग जाळीजवळ दोघांनीच लावणार आहे. आणि तर बघू शकता हे जाळं असं एकदम बारक्या साईजचं, एकदम बारका मार आहे. मग ह्याच्यामध्ये कंचे नाही कंचे मासे तर गुत्तीनच. खास करून तर हे आंबळ्याचं जाळ आहे. आंबळ्या तर वाटत नसन की आले असतील, पण दुसरे सुद्धा मासे भरपूर आले असतील असं वाटतंय. तर आम्ही दोघं जण, कोणीतरी एक जण येईन माझ्या जोडीला, दोघांनी जाळं लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग बाकीचे हुसकतील सुद्धा मासे मग येतील जाळकडं आणि मग ते अडकतील त्याच्यात. तर जबरदस्त अशी मजा येईन असं वाटतंय. आणि सगळ्या साईडने, अख्ख्या साईडने पाणी पाणी झालेलं आहे. हे बघू शकताय, ह्यो रस्ता दिसतोय, ह्यो रस्ता आहे असा पूर्ण अख्ख्या पार खालीपर्यंत आहे आणि सगळ्या रस्त्याच्या अलीकडे सुद्धा पाणी आलेलं आहे शेतांमध्ये. तर चला लवकरच जाऊ. उरकलेलं आहे मग हे जायची तयारी झालेली आहे. आता एक जणांनी पिशवी धरायला लागणार आहे हातामध्ये आणि त्याच्यातलं मी जाळं लावतोय. याच्या कधी येतोय ते जाळं आणि मी असं टाकत टाकत तर बघू काय कसं होतंय. इथं मला तर वाटतंय की खोल असणार आहे एवढ्या जागेत, कारण की इथलं शेत जरा जरा खड्ड्यामध्ये आहे. तर पहिल्यांदा करून बघतोय, असं कधी काही केलं तर नाही, पण असे भरपूर लोक मासे पकडतात त्याच्यामुळं. हा मग इथंच एवढ्या साईडला कमरा इतकं आहे पाणी आणि एवढं मग इतकंच असणार आहे. जाळे एकदम नीट करून लावायला लागणार आहे, कारण तर कसं पण लावून जमायचं नाही, एवढी मेहनत आहे त्याच्यामुळं.
फायनली आपलं जाळ झालेलं आहे लावून आणि तर सगळे जवळजवळ आज आरपार लावलेले, दोन तीन जागी लावलेले, दोन तीन तिकडे जाऊन आहे ना सगळ्यांनी मिळून असं आम्ही हुसकत येणार आहे. मग पाणी असं वाजवत यायचं आहे. मग ते सगळे जे काय मासे तिकडे गेलेले असतील ते सगळे मग इकडे पळतील आणि ते जाळ्यात अडकतील सुद्धा. तर चला टाइम नाही घालवायला, पाणी पाणी सुद्धा भरपूर मग असं वाढायला लागलेलं आहे. बघू शकता हे सगळे पाणी अजून सुद्धा जात आहे शेतांनी. नाहीतर या साईडने कांच्या तरी एका साईडने जाऊन आहे ना तिकडून असं त्या पहिल्या स्टार्टिंगला जायचं आणि तिकडून असं हुसकत यायचं आहे. तर चला या साईडने मला तर वाटते जायला लागणार आहे.
त्याचा उंडा आहे तर पकड करू.
तर बघू शकता आमच्या कमरेच्या वरती सुद्धा आलेलं आहे पाणी, लय जबरदस्त म्हणजे वाढलेलं आहे. याच्यात सुद्धा पटापट असं पाणी वाढतंय. तर आता आम्हाला सुद्धा पटक्याने त्या साईडला जायचंय आणि तिकडून हुसकत यायचंय मासे. आणि अजून तर थंडी काय वाजली नाही, पण असं वाटतंय भिजल्याच्या नंतर जबरदस्त थंडी वाजणारच आहे. पहिलं मासे हुसकून घेऊ त्या साईड. तर आता भरपूर मग वारा सुद्धा सुटलेला आहे पटक्याने. आता असं नंबर लावून घेतो आहे, असे सगळे मिळून असं हुसकत जायचं एकदम. जा पटक्याने तिकडे एक जण, त्या साईडला एक जण, असं लाईन थांबा आणि वा असं हुसकत जायचंय. एक काम तिकडं अजून बाकी.
आणि असं वाटतंय की मासे तर भेटणारच आहे, पण त्याच्या अगोदर गार सुद्धा तितकंच लागणार आहे. तर अजून सर अजून सर तिकडं
अजून तर आता भेंडी कसं भेंडी कर
तर झालेले आहे तयारी, बघू शकताय. असं तिरका तिरका पण जाऊ ना, जाळावरून वरून जा पाय पुढे जाते. फायनली झालेलं आहे सगळं हुसकून ते आलेलं आहे बाहेर सुद्धा, पण लगेच सुद्धा जायला लागणार आहे, कारण तर पाणी बघू शकता लय पूर्ण अख्खी धार चालू झालेली आहे. तर जबरदस्त मग अशी भरती यायला लागलेली आहे त्या पाण्याची. तर आता पटकेने जायला लागणार आहे आणि ते काढून घेतोय ते, नाहीतर अवघड सुद्धा होईल. आणि फायनली मित्रांनो झालेले सुरुवात जाळ काढायला आणि बघू शकता हात घालले घालल्या जबरदस्त असे मासे सापडलेले आहेत. तर अजून सुद्धा बघू शकता इतकं जाळ आहे म्हणल्यावर भरपूर मासे सापडलेले आहेत. इकडे कर जबरदस्त असे मासे सापडलेले आहेत. एवढं तर आता बाहेरच एकदम काढून घ्यायचे आहे पिशवीमध्ये आणि तिकडे सगळे मासे काढून घ्यायचे आहेत. जबरदस्त अशी सुरुवात मळे आणि सगळे मासे मिक्स जास्त करून मळे, आणि बघू शकता किती मोठे मोठे मळे आहेत. आणि पाऊस सुद्धा चालू झालेला, उघडायचं नाव घेत तर नाही, तर त्याच्यामुळं मोबाईलमध्ये काही इतकं दाखवायला जमणार नाही, तर बाहेर गेल्याच्या नंतर नक्कीच दाखवतोय.
मोठे होत ना त्यामुळे वर चलतो.
आणि आता काही जाळ काढता नाही येत. जबरदस्त असं गार मासे भरपूर सापडलेले आहेत, पण गारच तितकं लागलेलं आहे. पहिलं पटक्याने जाळ काढून घेत आहे, बाहेर निघायला लागणार आहे भरपूर आहे. आणि हवा सुद्धा त्याच्यात सुटली त्याच्यामुळं. आणि झालेला आहे शेवट जाळ्याचा आता. आणि वाटलं नव्हतं की इतके सुद्धा मासे भेटतील म्हणून आम्ही दुसरीकडे सुद्धा लावणार होतो. याच्यातच भरपूर मासे भेटलेले आहेत. हेच काढायला उरकायचे ना असं वाटतंय. जबरदस्त एकदम हे जाळच बारक्या साईजचे आहे, त्याच्यामुळे हेच साईजचे मासे आहेत सगळे आणि आहेत बाकीचे. आणि वेगवेगळे मासे सुद्धा सापडले तिथं तोंडावर. आणि असं गार लागलंय त्याच्यामुळं मासे लगेच होते काढून असं वाटतंय. थंडीमुळं पटापट काढायला सुरुवात केलेली आहे आम्ही. आणि झालेलं आहे सगळे मासे ह्याच्यातले जाळ्यातले काढून आता फक्त सोयनी करून ठेवायचं हे जाळं. आणि एकट्याला तर एकट्या दोघांना सुद्धा जमलं नसतं. तर बघू शकता या सगळ्यांनी मासे काढले, ते मदत केली. आणि त्या मासे बघा किती सापडल्यात, बरेच मासे सापडलेले आहेत. जवळजवळ दोन किलो पर्यंत आहेत मासे ते. आणि मळे सुद्धा आहेत मोठे मोठे. आणि हे बारखानले मासे आहेत, या साईजचं जाळ आहे ते, आणि त्याला सुद्धा अडकलेत मोठे मोठे मळे. आणि आता सगळं उरकलेलं आहे, सगळे मासे सुद्धा झालेले आहेत काढून. आणि आता निघायला सुद्धा लागणार आहे पाटक्याने, कारण तर भरपूर पाणी वाहत आहे, त्याच्यामुळं पाणी असं वाढायला सुरुवात झालेली आहे. तर आता पाटक्याने इथून निघून जायला सुद्धा लागणार आहे. तर बघू शकता इतके मासे जबरदस्त असे मासे साप आणि जास्त करून ढेबरी मासे सापडलेले आहेत. आणि त्याच्यात हे वेगळे वेगळे आहेत म्हणायला, हे असे सुद्धा मग दुसरे दुसरे मिक्स सगळे मिक्स मासे आहेत. आणि चला पाटक्याने आता, आणि थंडी सुद्धा भरपूर वाजलेली आहे आणि पाटक्याने जाऊन असं कपडे बदलायला लागणार आहे. बघितलेच मित्रांनो तुम्ही, जबरदस्त आम्हाला मेहनत सुद्धा लागली, पण तितकीच मजा सुद्धा आली, कारण की पाऊस सुद्धा सारखा जायचा तरी सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये जाळी टाकली. आणि मासे बघू शकता जबरदस्त असे मासे सुद्धा भेटलेले आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
लाईक आणि सबस्क्राईब करा.